मित्रांनो, तुमच्याही घरामध्ये हे फोटो असतील तर आजच काढून टाका, नाहीतर सर्वनाश पक्का आहे. कारण की ही घरामध्ये फोटो ठेवले तर घराचा पूर्ण सर्वनाश होतो, म्हणून हे फोटो सगळे काढून टाका. कोणते आहेत ते फोटो, तर चला व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. देवघर म्हणजे घरातील एक पवित्र स्थान आहे. दररोज देवाची पूजा केल्या जाते. देवपूजा किंवा देवाचे नामस्मरण केल्यामुळे मानसिक शांतता मिळते. तसेच आपला एक विश्वास असतो की देव आपल्याला संकटातून बाहेर काढतो. अनेकांच्या घरात देवघराचे स्थान आणि रचना वास्तूनुसार केलेल्या असतात. त्या दरम्यान देवघरात कोणत्या देवांच्या आणि किती प्रकारच्या मूर्त्या ठेवाव्यात जेणेकरून घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होणार नाही, हे चला जाणून घेऊया आपण. घरामधील देवघरात सर्व देवी देवतांची पूजा करता येते असे आपण मानतो. देवतांची चित्र किंवा मूर्ती ठेवल्याने नकारात्मक प्रभाव होऊ शकतो. वास्तू आणि धार्मिक मान्यतेनुसार कोणत्याच देवाची चित्र किंवा मूर्ती पूजा घरात ठेवू नये, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. तर भैरव बाबाची मूर्ती किंवा चित्र घरातील देवघरात काळ भैरव, बटुक भैरव किंवा उग्र भैरव यांचे चित्र किंवा मूर्ती ठेवणे अशुभ ठरू शकते. भैरव देवता उग्र रूपात असतात आणि त्यांची पूजा विशेष पद्धतीने करावी लागते. जर पूजा योग्य प्रकारे झाली नाही तर घरात अशांती आणि समस्या तयार होतात. तर घरामध्ये अशांती येऊ शकते. उग्र रूपातील माता काली माताचे चित्र, उग्र रूप धारण केलेल्या काली माताचे ज्यामध्ये त्या रक्तपान करत आहे किंवा योद्ध युद्ध मुद्रेत आहेत असे चित्र घराच्या देवघरात ठेवणे अशुभ मानले जात नाही. हे चित्र अशांतीची भीती आणि नकारात्मक ऊर्जा घरात आणू शकते. नरसिंह अवतारातील उग्र मुद्रेतील चित्र, भगवान नरसिंह अवताराची उग्र मुद्रा जिथे ते हिर हिरण्यकशिपूची वध करत आहेत असे चित्र देवघरात नसावे. हे चित्र कुटुंबात क्रोध, कलह आणि तणाव वाढवू शकते. शिवशंकराचे आणि घरामध्ये तांडव मुद्रेतील चित्र, भगवान शंकराचे रौद्र किंवा तांडव मुद्रेतील चित्र किंवा फेम घरामध्ये ठेवू नये. देवघरात हे चित्र कुटुंबात अस्थिरता आणि नकारात्मकता आणि ऊर्जा अणुऊर्जा असे महाभारतातील युद्धाचे चित्र, भारत महाभारतातील युद्धाचे चित्र आणि दृश्य किंवा श्रीकृष्णाने अर्जुनाला जे विराट रूप दाखवण्याचे चित्र घरात ठेवू नये. हे संघर्ष, कलेश आणि मानसिकतेला अशांती अशांतीला जन्म देऊ शकते. शनिदेवाची मूर्ती किंवा चित्र घरातील पूजास्थानावर शनिदेवाची मूर्ती किंवा चित्र हे ठेवू नये. शनिदेवाची पूजा विशेष पद्धतीने केली जाते आणि चुकीच्या पद्धतीने केल्यास त्याच्यावरती चुकीचा प्रभाव पडू शकतो. पूर्वजांचे, पितरांचे फोटो घरातील देवघरात पूर्वजांचे आणि पितरांचे फोटो ठेवणे योग्य नाही, कारण शास्त्रानुसार पितृतर्पण आणि देवाची पूजा वेगवेगळ्या ठिकाणी करावी लागते. देवघरात कोणत्या देवतांचे फोटो शुभ असतात?
गणपती सुखसमृद्धीसाठी, सीताराम, सीता लक्ष्मण आणि हनुमानजी शांती आणि आदर्श जीवनासाठी, श्रीकृष्ण मुरली मुरली वाजवताना प्रेम आणि शांतीसाठी, माता लक्ष्मी धन आणि समृद्धीसाठी, भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता एकत्र सकारात्मक ऊर्जेसाठी, शिवशंकर ध्यान मुद्रेतील मानसिक शांतीसाठी, सूर्यदेवाचे चित्र ऊर्जा आणि आरोग्यासाठी. या गोष्टी लक्षात ठेवाव्या की देवघरात देवाची खंडित मूर्ती, रडणारी मूर्ती आणि बुडत्या सूर्याचे किंवा पाण्यात बुडणाऱ्या देवाचे चित्र, क्रोधित हनुमानजीचे चित्र ठेवू नये. अशी चित्र किंवा फोटो मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जेवर परिणाम करू शकतात. या व्यतिरिक्त एकाच देवतेचे किंवा दोन अधिक मूर्ती देवघरात ठेवल्याने विरोधाभास आणि ऊर्जेचं असंतुलन निर्माण होऊ शकतं. गडद काळ्या रंगाच्या मूर्त्या पूजा घरात ठेवू नयेत. जर पूजा घरात स्त्रिया देखील पूजा करत असतील तर हनुमानजीची मूर्ती ठेवणे शक्यतो टाळावे. त्याची मूर्ती तुम्ही एखाद्या विशेष स्थळावर ठेवू शकता. मित्रांनो, हे सगळं जे आहे ते तुमच्या घरात असेल तर तुम्ही वाईट काय आहे आणि बरोबर काय आहे ते सगळं व्यवस्थित करा आणि घरामध्ये शांतता आणि सगळं काही व्यवस्थित होईल. चला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.